ही गोष्ट मुंबई किंवा पुण्यासारख्या शहरांची नाही, ही गोष्ट आहे आपल्या गावखेड्यांची, आपल्या हिरव्यागार शेतांची. ही कहाणी आहे त्या संघटित लुटीची जी दिवसाढवळ्या आपल्या डोळ्यांसमोर घडते. जिथे शेतकऱ्याने रक्ताचं पाणी करून पिकवलेला ऊस साखर कारखान्याच्या गेटवर पोहोचताच त्याचा हक्काचा पैसा बनत नाही, तर एका मोठ्या घोटाळ्याचा भाग बनतो. तुम्हाला वाटतं की तुम्ही ऊस विकला, पण खरं तर तुम्ही तुमच्या कष्टाचे लाखो रुपये एका अशा सिस्टीमला हवाली करत आहात जी तुमच्या डोळ्यांदेखत तुमची फसवणूक करते. वर्षभर ऊन पावसात राबून रक्ताचं पाणी करून तुम्ही पीक उभं करता. त्यातून चार पैसे मिळतील, मुलांचं शिक्षण होईल, घराचं कर्ज फिटेल, ही तुमची साधी अपेक्षा असते. पण तुमच्या याच हक्काच्या पैशांवर सर्वांच्या संगनमताने एक व्यवस्थित डल्ला मारला जातो. आज आपण याच सिस्टीमचा पर्दाफाश करणार आहोत.
समोर आलाय. गेल्या 2 महिन्यात शेकडो एकरावरील ऊस.
ऊस दराचा तिढा सोडवण्यासाठी कोल्हा
सरकारच्या निर्णयामुळे ऊस उत्पादकांमध्ये मोठी नाराजी पसरली आहे. यंदा
शेतकऱ्याला दिलासा देण्याऐवजी गुळ पावडर कारखाने जे आहेत त्यांनी अल्पसा दर जाहीर केलाय. अगदी 2400 रुपये दर जो आहे तो या कारखान्यात.
हा खेळ सुरू कुठून होतो? वजन काट्यापासून. आणि तो संपतो कुठे? तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होईपर्यंत. या प्रवासात तुमचा पैसा नेमका जातो कुठे? कारखानदार तुम्हाला कसं फसवतात आणि या अन्यायाविरुद्ध आवाज कसा उठवायचा? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातील प्रत्येक गोष्ट तुमच्या आणि माझ्यासारख्या लाखो ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या आयुष्याशी जोडलेली आहे. शेतकऱ्याच्या लुटीचा पहिला टप्पा सुरू होतो तो वजन काट्यापासून. आपण त्याला काटामारी म्हणतो, पण हा काही अपघात नाही, ही आहे एक नियोजनबद्ध चोरी. तुम्हाला वाटेल की एका गाडीमागे वजनात कितीसा फरक पडणार, पण हा छोटा फरक तुमच्या खिशाला वर्षाकाठी लाखो रुपयांची कात्री लावतो. एक साधं गणित पाहूया. समजा तुम्ही 20 टन ऊस भरलेली गाडी कारखान्याच्या काट्यावर नेली. तिथे वजन दाखवलं जातं 19.5 टन, म्हणजे थेट 500 किलोचा घाटा. आपण 2025-26 हंगामासाठी सरकारने जाहीर केलेला 355 रुपये प्रति क्विंटलचा FRP दर धरला तर प्रति टन भाव होतो 3550 रुपये. तुमच्या 500 किलो ऊसाचे म्हणजे अर्ध्या टनाचे झाले 1775 रुपये. हे झालं एका गाडीमागचं नुकसान. आता विचार करा, तुम्ही हंगामात अशा 50 गाड्या घातल्या तर तुमचं नुकसान होतं 88,750 रुपये. आणि जर तुम्ही 100 गाड्या घालत असाल तर हा आकडा 1.75 लाखांवर जातो. हे पैसे तुमचे आहेत, तुमच्या हक्काचे आहेत, जे तुमच्या डोळ्यात देखत पळवले जातात. ही काटामारी होते कशी?
अनेक कारखान्यांचे वजन काटे इलेक्ट्रॉनिक असले तरी त्यात अशी छेडछाड केली जाते जी सामान्य माणसाला कळणारही नाही. गाडी काट्यावर पूर्ण चढण्याआधी वजन घेणं, सेन्सरमध्ये फेरफार करणं असे अनेक प्रकार चालतात. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी तर उघडपणे आरोप केला आहे की महाराष्ट्रात अशा फसवणुकीमुळे वर्षाला हजारो कोटींचा काळा बाजार चालतो. कोल्हापूरमध्ये तर शेतकऱ्यांनी स्वतः पैसे गोळा करून वेगळा वजन काटा बसवला आणि कारखान्याच्या वजनाची पोलखोल केली. त्यांनी हे सिद्ध केलं की 21 टनामागे 1.5 टनापर्यंत फरक येत होता. यावर सरकार काय करतं? भरारी पथक नेमण्याची घोषणा होते, पण ही पथकं किती प्रामाणिकपणे छापे टाकतात हा एक वेगळाच विषय आहे. मुळात ही पथकं आपल्यासोबत प्रमाणित वजन घेऊनच जात नाहीत, म्हणून काटा मारला गेला आहे की नाही हे जागेवर सिद्धच करता येत नाही. अनेकदा पथकं येण्याआधीच कारखान्यात खबर पोहोचलेली असते. यावरून सर्वांची मिलीभगत किती खोलवर आहे हेच स्पष्ट होतं. म्हणून शेतकरी संघटनांची एकच मागणी आहे, आम्हाला बाहेरच्या प्रमाणित वजन काट्यावर वजन करण्याची परवानगी द्या आणि तीच पोचपावती ग्राह्य धरा. कोपरगावमधील शंकरराव काळे साखर कारखान्यासारख्या काही कारखान्यांनी दबावानंतर ही मागणी मान्य केली आहे. पण बहुतेक साखर कारखाने यासाठी तयार नाहीत, कारण त्यांची चोरी पकडली जाईल. पण ही फसवणूक फक्त वजनात थांबत नाही, खरा खेळ तर यानंतर सुरू होतो. वजन काट्यावर तुमची 50-100 किलोची चोरी झाली, पण आता जो खेळ सुरू होतो त्यात तुमची टनाने चोरी होते. हा खेळ आहे रिकव्हरीचा, म्हणजेच साखर उतार्याचा. सोप्या भाषेत सांगायचं तर तुमच्या 100 किलो ऊसापासून किती किलो साखर तयार होते ते प्रमाण म्हणजे रिकव्हरी. सरकारने ठरवलेला FRPचा दर हा 10.25% रिकव्हरीसाठी असतो. रिकव्हरी जेवढी जास्त तेवढे तुम्हाला प्रति टन जास्त पैसे मिळतात आणि इथेच फसवणुकीचा महाघोटाळा दडलेला आहे. कारखानदार मुद्दामून तुमच्या ऊसाची रिकव्हरी कमी दाखवतात. कसं? महात्मा फुले कृषी विद्यापीठाने त्यांच्या संशोधनात फुले 265 या ऊसाच्या वाणाचा साखर उतारा 14.40% असल्याचं सिद्ध केलं आहे. पण अनेक कारखाने शेतकऱ्याच्या बिलावर याच वाणाची रिकव्हरी 11% किंवा त्यापेक्षाही कमी दाखवतात. आता या आकड्यांच्या खेळात तुमचं किती नुकसान होतं ते बघा. समजा तुमच्या ऊसाचा खरा उतारा आहे 13%, पण कारखान्याच्या लॅब रिपोर्टमध्ये तो दाखवला जातो फक्त 10.5%, म्हणजेच थेट 2.5%चा फरक. सरकारच्या नियमानुसार 10.25% रिकव्हरीपेक्षा प्रत्येक 0.1% जास्त उतार्यासाठी प्रति क्विंटल 3.46 रुपये जास्त मिळायला हवे. तुमच्या ऊसाचा उतारा 2.5% कमी दाखवला म्हणजे प्रति टन 865 रुपयांचा थेट तोटा. तुमच्या एका गाडीत 20 टन ऊस असेल तर तुमचं नुकसान झालं 17,300 रुपये. आणि हंगामात तुमचा जर फक्त 10 गाड्या जरी घातल्या तरी तुमचं नुकसान होतं 1,73,000 रुपये. हे पैसे थेट कारखानदाराच्या तिजोरीत जातात.
शेतकऱ्यांनी असा आरोप केला आहे की प्रवरा कारखान्यासारख्या ठिकाणी त्यांना प्रति टन जवळपास 1500 रुपये कमी मिळाले आणि यामागे रिकव्हरीचाच खेळ असल्याची शंका आहे. ही काही एका कारखान्याची गोष्ट नाही, ही एक सर्वसामान्य पद्धत झाली आहे. लॅबमध्ये तपासणीसाठी कोणता सॅम्पल घ्यायचा, तो कसा तपासायचा याचे सगळे अधिकार कारखान्याकडेच असतात. यावर शेतकऱ्यांचं कोणतंही नियंत्रण नसतं. या लुटीला अजून एक किनार आहे, ती म्हणजे बाय प्रोडक्ट्स. तुमच्या ऊसापासून फक्त साखर तयार होत नाही, त्यापासून मळी, बगॅस आणि वीज सुद्धा तयार होते, ज्यातून कारखान्यांना कोट्यावधींचा नफा मिळतो. कायद्यानुसार या नफ्यातला काही हिस्सा शेतकऱ्याला मिळायला हवा, पण किती कारखाने हा हिशोब प्रामाणिकपणे देतात? हा पैसा कुठे जातो याचा थांगपत्ताही लागत नाही. थांबा, ही फसवणूक इथेच संपत नाही. तुमच्या बिलाला लागणारी कात्री अजून बाकी आहे. वजन झालं, रिकव्हरी ठरली, आता तुम्हाला वाटेल की तुमच्या हक्काचे पैसे मिळतील, पण नाही. खरा वजावटीचा खेळ तर आत्ता सुरू होतो. तुमच्या अंतिम बिलातून असे काही खर्च कापले जातात ज्याचा आणि तुमचा काहीही संबंध नसतो. लुटीची सुरुवात तर ऊस तोडणाऱ्या टोळीपासूनच होते. ही टोळी कारखानाच ठरवतो, पण अनेकदा हीच टोळी शेतकऱ्याला वेठीस धरते. ऊस लवकर तोडण्यासाठी पैशांची मागणी केली जाते, नाहीतर ऊस तोडायला उशीर केला जातो, ज्यामुळे ऊसाचे वजन घटते. हा भुर्दंड शेतकऱ्यालाच सोसावा लागतो. यानंतर येते पहिली आणि सर्वात मोठी कपात, पाचट वजावट, ज्याला आपण ट्रॅश डिडक्शन म्हणतो. आजकाल बहुतांश तोडणी हार्वेस्टरनी होते. मशीन ऊस कापताना पाचट आणि पाला सोबतच घेते. याचं कारण दाखवून कारखाने तुमच्या एकूण वजनातून सरसकट 4.5 ते 5% वजन कापून घेतात. शेतकरी संघटनांच्या मते ही कपात पूर्णपणे अन्यायकारक आहे, कारण तोडणी कशी करायची हे कारखाना ठरवतो, मग त्याची शिक्षा शेतकऱ्याला का? 100 टन ऊसामागे 5 टन वजनाचा पैसा कापले जातात, म्हणजे प्रति टन 3550 रुपयाप्रमाणे 70,750 रुपयांचा फटका हा शेतकऱ्यांना बसतो. दुसरी कपात म्हणजे जळालेला ऊस. अनेकदा कारखान्याची तोडणी वेळेवर येत नाही, ऊस शेतातून वाळून जातो, त्याचं वजन घटतं. शेवटी नाइलाजाने शेतकऱ्याला तो ऊस पेटवून द्यावा लागतो. जळाल्यामुळे ऊसाचं वजन आधीच कमी झालेलं असतं, पण कारखाना वरून प्रति टन 200 ते 500 रुपये आणखी कमी देतो. चूक कारखान्याची आणि भुर्दंड शेतकऱ्याला. तिसरा आणि सर्वात जीवघेणा प्रकार म्हणजे पेमेंटमधली दिरंगाई. सरकारचा नियम स्पष्ट आहे, ऊस तोडल्यानंतर 14 दिवसांच्या आत शेतकऱ्याला त्याचे पूर्ण पैसे मिळायलाच हवे.
उशीर झाल्यास त्यावर 15% व्याजासह रक्कम द्यावी लागते. पण किती कारखाने हा नियम पाळतात? शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी 12 डिसेंबर 2025 रोजी दिलेल्या माहितीनुसार गाळप हंगाम सुरू होऊन 40 दिवस उलटले तरी महाराष्ट्रातील 129 साखर कारखान्यांकडे शेतकऱ्यांची तब्बल 2005 कोटी रुपयांची FRP थकबाकी होती. जरी हंगामांच्या शेवटी यातील बहुतांश रक्कम दिली जात असली तरी यातील प्रत्येक रुपया हा शेतकऱ्यांच्या रक्ताचा आणि घामाचा आहे, जो वेळेवर मिळणं त्यांचा हक्क आहे. या व्यतिरिक्त वाहतूक खर्च, मजूर उचल आणि इतर अनेक लहान मोठ्या नावाखाली तुमच्या बिलातून पैसे कापले जातात. ही आहे एक अशी चक्रव्यूह रचना ज्यात शेतकरी अभिमन्यूप्रमाणे एकटा अडकला आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हे सगळं असंच चालू राहणार का? या संघटित लुटीसमोर आपण हात टेकायचे का? अजिबात नाही. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माहिती आणि जागरूकता. तुम्हाला माहिती असायला हवं की तुमची फसवणूक कुठे आणि कशी होते. दुसरा उपाय म्हणजे कागदपत्र तयार ठेवा. तुम्ही ऊसाची कोणती जात लावली आहे, तिची विद्यापीठाने सांगितलेली अपेक्षित रिकव्हरी किती आहे याची माहिती काढून ठेवा. तिसरा आणि सर्वात प्रभावी उपाय म्हणजे वजनात पारदर्शकता. तुमचा ऊस कारखान्यात नेण्यापूर्वी जवळच्या प्रमाणित खासगी किंवा सरकारी वजन काट्यावर गाडीचे वजन करा आणि त्याची पक्की पावती जपून ठेवा. ही पावती तुमच्या हातातला सर्वात मोठा पुरावा आहे. जर कारखान्याच्या वजनात आणि तुमच्या वजनात मोठा फरक दिसला तर तुम्ही तिथेच आक्षेप घेऊ शकता. चौथा उपाय, तक्रार कुठे करायची? तुम्ही तुमच्या भागातील साखर सहसंचालक किंवा थेट पुण्याच्या साखर आयुक्त कार्यालयात लेखी तक्रार दाखल करू शकता. एकट्याची तक्रार कदाचित ऐकली जाणार नाही, पण जेव्हा एकाच कारखान्याविरोधात 100 शेतकरी पुराव्यासहित तक्रार करतील तेव्हा प्रशासनाला दखल घ्यावीच लागेल. आपल्या भागातील शेतकरी संघटनांना सोबत घ्या. एकजुटीने दिलेला लढा नेहमीच यशस्वी होतो. आणि आता एक आव्हान, तुमच्यासोबतही असा प्रकार घडला असेल तर तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचा एक अनुभव इतर हजारो शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ इथेच थांबवू नका. तुमच्या ओळखीच्या प्रत्येक ऊस उत्पादक शेतकऱ्याला प्रत्येक व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ पाठवा. ही माहिती प्रत्येक गावात, प्रत्येक घरात पोहोचली पाहिजे, कारण एकता हीच शेतकऱ्यांची ताकद आहे.